नमस्कार शेतकरी बांधवांनो, अ, अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील विरगाव या गावची अ, विश्व हायटेक नर्सरी आज महाराष्ट्र नाही तर ए- मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान या चारही राज्यामध्ये तिची कमांड आहे. आज सर्व शेतकऱ्यांना आपण गुणवत्तापूर्वक रोपं गेल्या एकोणीस वर्षापासून आपण देत आहोत. यानंतर जो अ, शेतकऱ्यांचा आपण विश्वास कमवला कमवलेला आहे तो गुणवत्तापूर्वक रोपं देणे, शंभर टक्के निरोगी व शंभर टक्के रोग कीडमुक्त रोपं आपण सर्व शेतकऱ्यांना देत आहोत. आज या कळस कृषी प्रदर्शनामध्ये सन दोन हजार पंचवीस या पंचवीस मध्ये एक भव्य दिव्य असा स्टॉल आपण शेतकऱ्यांसाठी खुला केलेला आहे. अ, या प्रवेशद्वारामधून आपण गुफेमधून आतमध्ये प्रवेश करून सर्व शेतकऱ्यांना माहिती पुरवल अशी आपण व्यवस्था केलेली आहे. Thank you.
आम्ही हे कृषी प्रदर्शन पाहण्याकरताना आलेलो, पण माझ्या अंदाजी पहिल्यापेक्षा इतकी व्यवस्था होत गेली. तसेच आमच्या गावचे वीरेंद्र थोरात हे उत्कृष्ट रोपं वगैरे सगळं तयार करतात आणि सर्व भारतात म्हटलं तरी ते रोपं जातात, विमानानं पण जातात आणि त्या रोपांची लागण जवळजवळ अजून कधी तक्रार कोणची अशी आली नाही. आणि त्यामुळं आमचं गावचं विरगाव गावाचं नाव विरुशेठ थोरात यांच्याकडून उज्ज्वल झालं. त्याबद्दल आम्ही सर्व शेतकरी, सर्व कर्मचारी वगैरे, सर्व विरगावचे ग्रामस्थ हे आम्ही त्यांचे पहिल्यांदा अभिनंदन करतो. आणि आमच्या काकांच्या मार्गदर्शनामुळं विरगावचं हे नाव फार मोठं झालं, एवढं सांगतो आणि थांबतो.